नमस्कार, मी प्रफुल्ल सिरसाट, गावखेडा ग्रामपंचायत या यूट्यूब चॅनल माध्यमातून आपल्यासमोर एक अजून आगळावेगळा विषय घेऊन येत आहे. प्रत्येक गावाचा असा एक वेगळा कारभार असतो, तशाच आमच्या गावातही इथल्या कारभारा तुमच्यासमोर आम्ही घेऊन येत आहे. 15 वित्त आयोगातून आपल्या मोदी सरकारांनी एक 9 थीम सेटअप केलेला आहे, त्यात दोन प्रकारचा निधी प्रत्येक ग्रामपंचायतला येत असतो, एक टाईट निधी आणि एक अनटाईट निधी. टाईट निधी हा फक्त एक आपण ज्या स्पेसिफिक 9 थीम सरकारांनी नियोजित केलेला आहे त्यासाठीच वापरला जातो. त्यामध्ये मुख्यत्वे स्वच्छता आणि जलजीवनसारखे अशा मुख्य विषय. प्रत्येक आपल्या गावातल्या आराखड्यामध्ये 2 थीम आपल्याला दरवर्षी आराखड्यात नियोजित केला जातो आणि त्यावर आपल्याला पूर्ण वर्षभर काम केलं जातं. तर हा एक मुख्यत्वे. पण आता बघायला घेतलं तर हे बघा, आमच्या गावातील महिला शौचालय. महिला शौचालयाची अवस्था बघून घ्या. ह्या शौचालय बांधायला 2 ते 3 वर्ष झाले असतील, पण शौचालयाच्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचा काही व्यवस्था नाही. आणि ह्या साईडला बघा, इथं अजून पायथ्यासुद्धा बांधला नाही शौचालयाला जाण्यासाठी. इथं पायथ्या बांधल्या गेल्या असता तर या शौचालयाचा उपयोग झाला असतो. हे बांधूनसुद्धा न बांधल्यासारखा विषय आहे. फक्त बांधून सोडून द्यायचं नावाने, या कामाच्या नावाने बिलं काढून घ्यायचे, पण नंतर त्याकडे ढुकूनही कोणी बघत नाही. ग्रामपंचायतीला खूप वेळा याचा अर्जही केला गेला की इथं पायथ्यांचा विषय झाला पाहिजे. दलित वस्तीमधले हे शौचालय बांधायला 3 ते 4 वर्ष झाले असून अजून या ठिकाणी पायथ्या नाहीत, लाईट बिल, लाईटचं इथं कुठं सोर्स नाही. आणि ज्या <clears throat> ज्या ठिकाणी इथं पाण्याची जे सेटअप लावलेला होता, जो प्लंबिंग केलेली होती, त्यातल्या टाकीसुद्धा ग्रामपंचायत सदस्यांच्या घरी आहे. म्हणजे काय, सरकारी मालमत्ता म्हणजे काय ग्रामपंचायत सदस्यांची घरची मालमत्ता होय? हा प्रश्न माझा ग्रामपंचायत सावखेडाला आहे. जे काही गावातला घोळ चालू आहे त्या ग्रामपंचायत गावखेडा याच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणून देत आहे. असंच मला सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.